पुस्तक वाचन हा विषय जरी शालेय विद्यार्थ्यांशी निगडीत असला तरी व्यक्ती किंवा एक मानव म्हणून हा प्रत्येकाच्या जीवनातील महत्त्वाचा भाग किंवा टप्पा आहे. पुस्तक हे ज्ञानाचा स्रोत आहे किंवा ज्ञानामृताचा स्रोत आहे. पुस्तक वाचन शक्यतो विद्यार्थी दशेत जास्त प्रमाणात किंवा योग्य पद्धतीने केलं तर त्याचा उपयोग किंवा फलश्रुती म्हणून जीवनात एक आपल्याला जे अपेक्षित यश असतं ते यश मिळतं आणि आपण जेव्हा यशशिखरावर पोहोचतो किंवा आपल्या जीवनातील ध्येय अर्जित करतो तेव्हा आपण एक छंद म्हणून किंवा आपल्या ज्ञानामध्ये वृद्धी करण्यासाठी पुस्तक वाचत असतो. शालेय जीवनामध्ये तो अध्ययन प्रक्रियेचा किंवा अभ्यासाचा भाग आहे आणि विद्यार्थ्यांनी जोपर्यंत शालेय जीवनात आहेत तोपर्यंत विचारपूर्वक, काळजीपूर्वक आणि जबाबदारीने पुस्तक वाचन केलं पाहिजे. कारण भविष्यामध्ये जो वाचेल तोच वाचेल आणि टिकेल. तसं पाहिलं तर वाचन हे बुद्धीचं टॉनिक असतं आणि आपण आपल्या बुद्धीला ज्या पद्धतीने टॉनिक पुरवठा करू त्यानुसारच त्या बुद्धीचा विकास होणार आहे आणि त्या झालेल्या विकासामध्ये आपलं जीवन घडणार आहे. आपलं जीवन जर आपल्याला घडवायचं असेल तर त्याच्यासाठी एक विशिष्ट असा कालावधी हा आपल्याकडे निर्णायक असतो आणि त्या निर्णायक कालावधीमध्ये आपण पुस्तकाचं वाचन हे प्रामाणिकपणे किंवा आत्मीयतेने त्याच्यासोबत असं घनिष्ठ किंवा एकनिष्ठ अशी कनेक्टिव्हिटी निर्माण करून केलं पाहिजे. उगाच काहीतरी आपण बसलो आहे आणि पुस्तकाची पानं चाळतो आहे असं नाही, तर त्याच्यामध्ये असणारे प्रत्येक शब्द हे आपल्याशी बोलले पाहिजे किंवा आपण त्याच्याशी समरस झालं पाहिजे. वाचन ही एक कला आहे. पुस्तकामध्ये प्रत्येक पुस्तकात, पुस्तक कोणतंही असू द्या, त्याच्यामध्ये एक रस आहे किंवा गोडी आहे. ते रस, ती गोडी हे सगळं आपल्याला ग्रहण करता आलं पाहिजे किंवा ते स्वीकारता आलं पाहिजे. ते स्वीकारल्यानंतर किंवा ते आपली ती कला आपल्याला अवगत झाल्यानंतर आपल्या जीवनातील एक उचित असं हित किंवा असाध्य असं हित झाल्याशिवाय राहत नाही. बुद्धी ही निसर्गतः किंवा जन्मतः सगळ्याला सारखीच असते किंवा तिचं प्रमाण हे सगळ्यांना सारखंच असतं, परंतु त्या बुद्धीचा विकास ज्या पद्धतीने होईल किंवा ज्या पद्धतीने विकास आपण घडवून आणू त्यानुसार आपलं व्यक्तिमत्व घडत असतं.
तसं पाहिलं तर बुद्धीचा विकास कशा पद्धतीने होतो किंवा कशा पद्धतीने होऊ शकतो, तर आपण एखाद्या भांड्याला किंवा लोखंडाला ज्या पद्धतीने गंज लागल्यानंतर त्याला स्वच्छ एखाद्या याने धुवून काढतो किंवा जितकं जास्त चकाकी देऊ तितकं जास्त ते चमकून दिसतं, तसंच बुद्धीचं आहे. वाचन आणि बुद्धी हे परस्परांशी पूरक आहे. जितकं आपलं वाचन क्षमता वाढेल तितकाच आपल्या मेंदूचा किंवा बुद्धीचा विकास होईल आणि मेंदूचा आणि बुद्धीचा विकास झाल्यानंतर आपल्या जीवनात परिवर्तन झाल्याशिवाय होणार नाही. म्हणून जिज्ञासा आणि विकास ह्या दोन बाबी जीवनामध्ये खूप महत्त्वाच्या आहेत. या सृष्टीवर महाबली हनुमान जी यांना आपण ऐकून आहोत, त्यांनी जन्मताच म्हणजे जेव्हा जन्म झाला त्यावेळेला त्यांच्याकडे जिज्ञासा होती आणि जिज्ञासा एवढी प्रचंड होती की त्यांनी या सृष्टीवर दैनंदिन प्रकाश देणारा जो रवी आहे किंवा सूर्य आहे त्याला देखील गिळलं होतं. म्हणजे बालवयात ही किती मोठी जिज्ञासा आहे. जिज्ञासा ही शैक्षणिक जीवनामध्ये खूप महत्त्वाची असते. ज्या वर्गामध्ये किंवा ज्या शालेय वर्गातून आवाज येणार नाही किंवा विद्यार्थी प्रश्न विचारणार नाही तो वर्ग वर्ग नाही तर एक बंदीशाळेसारखा असतो. मुलांनी जिज्ञासू असलंच पाहिजे, पण याचा अर्थ असा नाही की काहीतरी गोंधळ घालणे म्हणजे जिज्ञासू आहेत किंवा जिज्ञासा आहे असा याचा अर्थ होत नाही. आपल्याला प्रश्न पडले पाहिजे. प्रश्न केव्हा पडतील? जेव्हा आपण वाचन करू. प्रश्नाची उंची, त्याचा दर्जा आपली बुद्धिमत्ता ठरवत असतो. म्हणून आपल्याला प्रश्न पडले पाहिजे आणि आपण त्या प्रश्नाचं निरासन करण्यासाठी आपल्यापेक्षा जे वरिष्ठ आहेत त्यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला पाहिजे. पण ह्या सगळ्या गोष्टी तेव्हाच शक्य आहेत किंवा होतील जेव्हा आपण प्रामाणिकपणे किंवा मनातून वाचन करू किंवा आपण त्या पद्धतीने अध्ययन करू, अभ्यास करू किंवा वाचनामध्ये आपली तेवढी गोडी असेल. नचिकेता नावाचा एक बालक आहे आणि तो बालक बालवयामध्ये इतका जिज्ञासू होता, इतका जिज्ञासू होता की त्या जिज्ञासेच्या भरोशावर किंवा जीवावर किंवा एक त्याची जी जिज्ञासा होती याच्यावर त्याने प्रत्यक्ष यमाकडे जाऊन जन्म मृत्यूचं ज्ञान अर्जित केलं. म्हणजे जिज्ञासा ही गोष्ट एवढी मोठी आहे. जेव्हा नचिकेता त्याच्या घरी होता आणि त्याच्या घरामध्ये एक यज्ञ चालू होता. यज्ञ चालू असताना जे सामुग्री शिल्लक राहिली किंवा उरली तर त्यानं म्हणजे वडिलांना विचारायला चालू केलं की हे तांदूळ उरलेले कोणाला देणार, हे साहित्य कोणाला देणार, ते साहित्य कोणाला देणार. पुढे म्हणे हे ह्याला देणार, ते त्याला देणार, ते त्याला देणार.
शेवटी इतक्या टोकापर्यंत त्याची जिज्ञासा गेली की तो शेवटी म्हटला वडिलांना की मला कुणाला देणार? तर वडील म्हणले यमाला देणार. आणि त्या क्षणी तो यमाच्या दारात गेला आणि यमाच्या दारात जाऊन त्यानं जन्ममृत्यूचं ज्ञान अर्जित केलं. ज्ञान आणि जिज्ञासा ह्या परस्पर पूरक बाबी आहे आणि ज्ञान अर्जित करण्यासाठी आपलं वाचन हे खूप गरजेचं आहे. आणि शालेय जीवनामध्ये विद्यार्थी दशेत आपण जोपर्यंत असतो तोपर्यंत आपण आपली वाचनाची क्षमता ही खूप मोठ्या प्रमाणात वाढवली पाहिजे, कारण हीच क्षमता आपलं भविष्य घडवणार आहे. कारण आपल्याकडे असणारा वेळ एकदा निघून गेल्यानंतर किंवा वेळ संपुष्टात आल्यानंतर त्याचा फार काही उपयोग होणार नाही. परंतु जोपर्यंत आपण शालेय जीवनात आहे किंवा आपण शिक्षण घेतो तोपर्यंत वाचन हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग किंवा घटक असला पाहिजे. आपले गुरुजन, आपले आईवडील हे आपण शिकलं पाहिजे, आपण यशस्वी झालं पाहिजे किंवा जीवनात काहीतरी घडलं पाहिजे यासाठी प्रयत्नशील असतात. परंतु या सगळ्या बाबीला आपण कशा पद्धतीने प्रतिसाद देतो याच्यावर आपलं भविष्य घडत असतं. कोणत्याही बाबीमध्ये धन हे कधीच महत्त्वपूर्ण ठरत नाही, तर ज्ञान हीच महत्त्वपूर्ण बाब असते. रावणाची लंका सोन्याची होती, परंतु प्रभू श्रीराम यांची अयोध्या नगरी ही संस्कार नगरी होती. शेवटी धनासमोर म्हणजे ज्ञानासमोर धन टिकलं नाही किंवा ते उपयोगी ठरलं नाही. म्हणून जीवनामध्ये धन नाही तर ज्ञान उपयोगी ठरतं आणि ज्ञान अर्जित करण्यासाठी पुस्तक हा पाया आहे आणि हा पाया आपला मजबूत असला पाहिजे. ज्याचा हा पाया मजबूत आहे त्याचं जीवन भक्कम आहे. आपलं जीवन भक्कम करण्यासाठी आपण पुस्तकाचं नियमितपणे वाचन केलंच पाहिजे. ठीक आहे, शालेय जीवनातील पुस्तकं ही वाचण्यात फार म्हणजे अडचण येत असेल किंवा थोडं दिवसभरामध्ये वाचन करण्यासाठी अडचण निर्माण झाली किंवा थोडं बोर झालं तर इतरत्र धार्मिक सामुग्रीची किंवा आध्यात्मिक प्रक्रियेतील पुस्तकं आहेत ती पण वाचन केली पाहिजे. म्हणजे एकंदरीत आपण वाचणं महत्त्वाचं आहे. आपण काय वाचतो आहे याला म्हणजे एक विशिष्ट कालावधीपर्यंत फार महत्त्व नाही. वाचन कोणतंही असू द्या, त्यामधून जीवनामध्ये निश्चित लाभ झाल्याशिवाय राहत नाही. धार्मिक ग्रंथ असतील, वेगवेगळे चांगल्या पद्धतीचे प्रेरणादायी पुस्तकं असतील ते वाचा.
शालेय जीवनातील अभ्यास तर केलाच पाहिजे, परंतु इतर देखील जे काही प्रेरणादायी प्रेरणास्रोत ग्रंथ आहेत त्याचं देखील वाचन केलं तर आपल्या ज्ञानामध्ये भरच पडणार आहे. ज्ञानात भर पडेल असं काहीही वाचण्यासाठी हरकत नाही, कारण शेवटी बुद्धीचा स्तर उंचावला पाहिजे किंवा तो वाढला पाहिजे किंवा त्याचा विकास झाला पाहिजे, हीच बाब महत्त्वाची आहे किंवा महत्त्वपूर्ण आहे. आणि वाचन ज्या पद्धतीने आपण करू त्या पद्धतीनेच आपला बुद्धीचा स्तर हा वाढत असतो किंवा आपला शब्दसाठा वाढत असतो. आपला शब्दसाठा हा खूप मोठ्या प्रमाणात किंवा प्रचंड होण्यासाठी आपण वाचनाला महत्त्व दिलं पाहिजे. आपण जितक्या चांगल्या पद्धतीने वाचनाला महत्त्व देऊ तितकाच आपला शब्दसाठा वाढणार आहे, आपला व्यक्तिमत्व विकास होणार आहे, आपल्या बुद्धीचा विकास होणार आहे आणि शेवटी याचा परिपाक म्हणून आपल्याला एक आदर्श जीवन जगण्याची चांगली संधी किंवा एक योग्य ज्ञान आपल्याकडे असणार आहे. जीवनहितार्थ वाचन हे खूप महत्त्वाचं आहे किंवा जीवनहितार्थ किंवा जीवनाचं हित होण्यासाठी आपण वाचन या प्रक्रियेशी संगत राहिलं पाहिजे किंवा त्या संगतीमध्ये राहिलं पाहिजे. आपण ज्या पद्धतीने अध्ययन काळामध्ये आपला वेळ, आपलं नियोजन, आपलं वेळापत्रक, दिनक्रम याचं नियोजन आपल्याला व्यवस्थितपणे आखता आलं पाहिजे. दिवसभरात शरीराला आवश्यक इतका व्यायाम होईल इतकं शारीरिक कष्ट किंवा खेळ हे निश्चित खेळले पाहिजे. त्यानंतर दिवसभरातून विशिष्ट कालावधी हा स्वतंत्ररित्या वाचनासाठी राखून ठेवला पाहिजे किंवा ठेवता आला पाहिजे आणि हा वेळ राखून ठेवता आला आणि आपण त्या पद्धतीने वाचनाची नियमितपणे किंवा सातत्य ठेवून जबाबदारीने किंवा काळजीपूर्वक, लक्षपूर्वक वाचन केलं तर आपल्या जीवनामध्ये कोणतीही बाब किंवा कोणतंही ध्येय हे आपल्यासाठी अशक्य नाही. कारण सृष्टीवर कोणीही जन्माला आल्यानंतर त्याला ती बाब किंवा तो विषय किंवा ते पद किंवा ती जबाबदारी ही थेट मिळत नाही. आपला व्यक्तिमत्व विकास जसा जसा होत जाईल किंवा जसं जसं आपण घडत जाऊ तसं तसं एक एक पायरी आपली पुढे त्या दिशेने मार्गक्रमण करत असते आणि त्या मार्गाला जाण्यासाठी किंवा त्या दिशेने जाण्यासाठी आपल्याला उपयोगी ठरतं ते आपलं ज्ञान असतं आणि हेच उपयोगी ठरणारं ज्ञान आपल्याकडं किती आहे किंवा आपण ते किती अर्जित केलं हे आपल्या वाचनावर अवलंबून असतं. म्हणून शालेय जीवनातील विद्यार्थी हा घडण्यासाठी वाचन हा त्याचा पाया आहे आणि ज्याचा पाया मजबूत आहे त्याचे जीवन हे भक्कम झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून आपलं जीवन भक्कम होण्यासाठी, आपण आपल्या जीवनात यश मिळवण्यासाठी आपले गुरुजन, आपले पालक हे नेहमी प्रयत्न करत असतात. आपण या प्रयत्नांना सकारात्मक प्रतिसाद देऊन एक योग्य उंची गाठण्यासाठी किंवा आपल्या जीवनात आपलं जीवन यशस्वी करण्यासाठी निश्चितच या आव्हानाला योग्य प्रतिसाद दिला पाहिजे. आणि गुरुजन आणि आईवडील हे आपले दैवतापेक्षाही श्रेष्ठ किंवा महान असतात, कारण आपलं जीवन घडण्यासाठी त्यांचे अहोरात्र प्रयत्न असतात. याची जाणीव ठेवून आपण गुरुजनांच्या आणि आईवडिलांच्या आज्ञेत राहिलं पाहिजे आणि त्या आज्ञेत राहून आपण नियमितपणे वाचन केलं पाहिजे. जर आपण नियमितपणे वाचन केलं किंवा करू शकलो किंवा ते आपल्याला जर शक्य झालं तर आपल्याला जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची बाब अर्जित करण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण उद्भवत नाही किंवा आवश्यक तेवढं ज्ञान आपण सातत्य ठेवलं, आपल्या वाचनात सातत्य असेल तर आपल्याला कोणतीही अडचण किंवा कोणतीही बाब आपल्यासाठी निश्चितच अशक्यप्राय नसते. म्हणून दैनंदिन जीवनामध्ये किंवा शालेय जीवनामध्ये आपलं जीवन घडवण्यासाठी आपण वाचन हा विषय समजून घेतला पाहिजे आणि पुस्तक वाचनमध्ये आपण निश्चितच आपल्या जीवनाचा विकास घडवून आणण्याची क्षमता आहे. ती क्षमता आपण कशा पद्धतीने वाढवतो किंवा दिवसभरातील किती काळ आपण वाचन करतो आहे त्यानुसारच आपल्या सगळ्या बाबी किंवा सगळं मूल्यांकन हे भविष्यातलं त्यानुसारच ठरत असतं. म्हणून वाचनाचं आपल्या शालेय जीवनात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि ते महत्त्व लक्षात घेऊन आपण आपलं जीवन घडवण्यासाठी विचारपूर्वक वाचनाकडे लक्ष देऊन स्वतःचं जीवन घडण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.